नमस्कार मंडळी, Laganantar Hoilch Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. काव्या पार्थला म्हणत असते, देशमुख मला तुमच्या केओसची सवय लागलेली आहे. यावरती पार्थ काव्याला स्पष्ट मत देतो आणि तो तिला म्हणत असतो, माझी सवय होऊ देऊ नका, कारण ही सवय जर झाली तर पुन्हा तुम्हाला खूप अवघड जाईल. सहा महिन्यानंतर आपल्याला वेगळं व्हायचं आहे. यावरती काव्या सहा महिन्यानंतर असा ती प्रश्न विचारते आणि तिला ती गोष्ट लक्षात नसते जी तिने डिवोर्स फाईल केलेली असते. यावरती पार्थ तिला म्हणत असतो, आपण डिवोर्स घेतला आहे, आपण फक्त सहा महिने सोबत राहणार आहोत, हे तुमच्या लक्षात नाही आहे का की मी तुम्हाला सतत तुमच्या लक्षात आणून द्यायचं. या गोष्टीवरती पार्थ काव्याला खूप टोचून बोलतो आणि तिलासुद्धा खूप दुःख वाटतं. तर इकडे सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल, जीवा आणि नंदनी ह्या दोघांमध्ये खूप गोड आणि छान भांडणं सुरू असतात. तर दोघेही एकमेकांना म्हणत असतात की मी चांगला तू चांगली. तर नंदनी जीवाला म्हणत असते, तुमचं नशीब समजा मी तुमच्या आयुष्यात आली, तुम्हाला माझ्यासारखी बायको मिळालेली आहे. माझ्यासारखी बायको मिळायला खूप मोठं भाग्य लागतं हे तुम्ही समजून घ्या. यावरती जीवा म्हणत असतो, नाही नाही हे चुकीचं आहे, मी तुझ्यासाठी बेस्ट नवरा आहे. यावरती नंदनी म्हणत असते, मग नाहीतर काय, नाहीतर काही कपल्स असतात जे काही दिवसांमध्येच डिवोर्स घेऊन टाकतात. आणि हे बोलता बोलता ती थांबून जाते आणि शॉक होते. त्यानंतर इकडे माननीला खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि ती विक्रांतला म्हणत असते, मुलांनी डिवोर्स घेतला आहे, खरंच ह्या मुलांचं काय करायचं ना मला खरंच काही कळत नाही, कुठे काय करतील हे समजत नाही ह्यांचं. यानंतर सगळेजण खाली येतात आणि पार्थ आणि काव्या एकमेकांना पाहत असतात. तर माननीला खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि तिला खूप दुःख झालं आहे की त्यांनी चौघांनीही डिवोर्स घेतलेला आहे, हे सत्य माननीच्या समोर आलेलं आहे. आता बाहेर गेलेली परिस्थिती सगळेजण मिळून सांभाळतील का आणि माननी चौघांचा डिवोर्स थांबवू शकेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा.